नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. किल्ले रायगडावर सोळा जानेवारीला छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा मान मिरज तालुक्याला मिळाला आहे. छत्रपती शंभूराजांचा चारशे त्रेचाळीसावा राज्याभिषेक सोहळा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राजधानी रायगड येथे संपन्न होत असून या सोहळ्यास तमाम शिवशंभू भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री शंभू छत्रपती राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने करण्यात आले आहे. शंभू छत्रपती राज्याभिषेक सोहळा समिती रायगडच्या वतीने मागील नऊ वर्षापासून हा सोहळा विविध संकल्पनेच्या माध्यमातून साजरा केला जातो. यावर्षी पोशिंदा राजा या संकल्पनेवर सोहळ्याचे आयोजन केले जाणार आहे. कृषी क्षेत्रात मोलाचे योगदान देणाऱ्या शेतकऱ्यांच्या हस्ते यंदाचा राज्याभिषेक सोहळा संपन्न होणार आहे. सांगली जिल्ह्यातील कवठेपिरान गावचे कृषी उद्योजक माननीय युवराज देसाई यांना या वर्षीचा जलाभिषेकाचा मान मिळाला आहे. आपल्या सांगली जिल्ह्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. जगाचा पोशिंदा शेतकरी राजा सुखी व्हावा म्हणून राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे शेतीविषयक धोरण अवलंबिले, दुष्काळी परिस्थितीत रयतेस जो आधार दिला, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठासही धक्का लागता कामा नये, मुलुखगिरी करत असता आपणास जो जिन्नस लागेल तो त्यांचा योग्य मोबदला देऊनच घ्यावा, हा शिरस्ता छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराराणी, छत्रपती थोरले शाहू महाराज ते राजर्षी शाहू महाराज यांनी त्यात काळानुसार बदल करत शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी जे योगदान दिले त्याच शेतकऱ्यांच्या पोशिंद्या राजाच्या हस्ते या वर्षीचा राज्याभिषेक सोहळा साजरा केला जाणार आहे.
जय शिवराय. मी कृषी उद्योजक युवराज देसाई. स्वराज्याचे द्वितीय छत्रपती, युग प्रवर्तक छत्रपती शिवराय यांचे ज्येष्ठ चिरंजीव सर्जा छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा सोळा जानेवारी रोजी मोठ्या दिमाखात राजधानी किल्ले रायगड येथे दरवर्षी साजरा साजरा करण्यात येत असतो. याही वर्षी मंगळवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री शंभू राज्याभिषेक सोहळा समिती रायगड यांच्याकडून महाराष्ट्राची शेती संस्कृती तसेच छत्रपतींचा पूर्वीपासून चालत आलेला शेती आणि शेतकरी यांना राजाश्रय तसेच या जगाचा पोशिंदा ज्यांना मानला जातो असा माझा शेतकरी यांच्या सन्मानार्थ या ठिकाणी या वर्षीची पोशिंदा राजा ही थीम घेऊन हा राज्याभिषेक सोहळा संपन्न होत आहे. मी या राज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित राहून छत्रपती चरणी माझा मुजरा अर्पण करणार आहे व माझ्या देहाचे सोने करून घेणार आहे. आपण ही या सोहळ्यास अगस्त्य उपस्थित राहून आपल्या देहाचे सोने करून घ्यावे. धन्यवाद.